अभिनेत्री aishwarya narkar सध्या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करतायत. त्यांची भूमिका जरी निगेटिव्ह असली तरी त्यांच्या अभिनयाचं कौतुक होतंय. याचसोबत त्यांनी अनेक मालिकांमध्ये काम केलंय. त्यांचा प्रवास हा नाटकापासून सुरू झालाय. तर सोज्वळ सून आणि त्यानंतर आता खाष्ट सासूच्या भूमिका असा त्यांचा हा प्रवास खूपच छान आहे. भूमिका निगेटिव्ह असो किंवा पॉझिटिव्ह, प्रेक्षक या भूमिकेला देत असलेली दाद हीच कलाकारांच्या कामाची पोचपावती असं ऐश्वर्या अनेकदा बोलतात. तर त्यांच्या अभिनयासोबतच कौतुक होतं ते त्यांचं फिटनेस, सौंदर्य आणि लांब केसांचं. या वयात सुद्धा ऐश्वर्या खूपच सुंदर दिसतात. त्यांचा फिटनेस आणि लांब केसांचं देखील कौतुक होतं. त्या त्यांच्या योगा व्हिडिओज सुद्धा सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर आता ऐश्वर्या यांनी त्यांचं hair and skin care routine share केलंय. त्या केसांसाठी आणि स्किनसाठी घराच्या बागेत उगवलेला एलोवेरा म्हणजेच कोरफड वापरतात. पाहुयात. अनेकांनी त्यांच्या व्हिडिओवर कमेंट्स केल्यात. तुम्हाला aishwarya narkar यांचं सौंदर्य आणि अभिनय कसा वाटतो हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.